मी आले मार्केटमध्ये, चिकन घेत आहे. आज मी बनवणार आहे गावरान चिकन. थोडीशी भाजी पण घेतली मी मार्केटमधून. लसूण वगैरे संपला होता. आले मी मार्केटमध्ये. तर आजची रेसिपी आहे गावरान चिकन, ते पण चुलीवरच बनवणार आहे मी. कुणाला आणि मी आता निघालोय घरी. तेव्हा आपलं बॅनर लावलं M S C I T. Hmm M S C I T classes. पिशवी फाटली कुणाल, तुझ्या मम्मीनं पिशवी कसली दिली बघ. <laughs> एक धोंडाच राहिलाय. हा, या मधल्या रोडनं सरळ गेलं की आपला क्लास येतो, आम्रपाली इन्फोसिस. हम्म आज मी बनवणार आहे गावरान कोंबडा, ते पण चुलीवर. रस्सा, भाजी, भाकरी आणि गरम गरम भात. या तर मग खायला बघूयात लवकरच रेसिपी. घरी पोचते मी. लिंबूच्या झाडाला, आपल्या पण लिंबूच्या झाडाला का आळी लागलं, लिंबू लागलं. हे कोणतं आहे काय झाड? कोणाचं?
उद्यान.
हे आपल्या क्लासेसच लावलं हे पण बॅनर. छान छान घर आहेत बघा.
घरी जाऊन पुन्हा पिशवी बदलू.
का?
घरी जाऊन पिशवी बदलू का?
नमस्कार, आपलं स्वागत आहे MICCHI KI DUNIYAमध्ये. आज मी बनवणार आहे गावरान कोंबडा. आत्ताच मार्केटमधून आले. चूल पेटवली, चुलीवरच करणार आहे. हा चहा बनत आहे माझा डिकाशन. महाराष्ट्र भागात म्हणजे आमच्या मराठवाडा भागामध्ये काळ्या चहाला डिकाशन म्हणतात, म्हणजे ब्लॅक टी. शिजत आहे. खूप छान वातावरण झाले आजचं. पाऊस पण पडेल वाटतंय, आजूबाजूला पाऊस पडलाय औषाच्या पुढे. काल रात्री इथे पण पडला होता. खूप थंड झालंय वातावरण. खूप दिवस झाले मी चुलीवर केलं नव्हतं स्वयंपाक. मला आज बनवा, आज मूड पण आहे, आज संडे पण आहे, बनवत आहे मी. शेजारच्या ताई आल्यात हेल्प करायला मला, दळण करत आहेत त्या.
चहा शिजलाय आपला, चहा पिऊन घेऊया. लगेच चिकन घालणार आहे मी शिजायला. ह्या चिकन मी धुवून घेतलंय चांगलं. आता यामध्ये मी अद्रक, कोथिंबीर, लसूणची पेस्ट टाकली आणि हळद, मीठ. चला आता कांदा कापते. थंड वातावरण झालं एकदम, खूप छान. गावरान चिकन आणले, काय माहित आता कसलं भेटलंय की चांगलं आहे का नाही. या तर मग चहा प्यायला. ब्लॅक टी केली आहे मी. ताईला खूप मदत केली, एवढं छान दळण केलं का या ताई आहेत. आपलं चिकन शिजत आहे चांगलं, खूप छान झाले. गरम पाणी पण ठेवले ताटावर. अजून एक पाच ते दहा मिनिटं लागेल ह्याला शिजायला. भांडे बघा किती काळे होतात चुलीवर, पण चव ना खायचे तर आपल्याला काळे भांडे घासावे लागतील. चहाचा टोप बघा किती काळा झालाय. चहा ठेवलाय मी माझ्या मिस्टरांना, आता येतीलच. आणि भाजी झाली की ह्याच्यावरच मी भाकरी करणार आहे. खाली बसता येत नाही पण चालतंय एक दिवस. मग कसे वाटतात माझे व्हिडिओ, आवडतात का नाही नक्की कमेंट करून सांगा. सध्या व्हिडिओ जास्त टाकत नाही मी, अं, थोडं बिझी पण होते, पण चालतंय. आता इथून पुढे मी टाकत जाईन, जेवणाचे पण टाकत जाईन आणि क्लासवरचे व्लॉग पण टाकत जाईन मी महिलांचे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग घरातच मी भाकरी बनवत आहे. चुलीवरचं कॅन्सल झालं, वारं सुटले. याच्यात घातलाय मी भात, ह्या इथे करत आहे मी भाकरी. बाहेर खूप वारं सुटलंय, मग भाजीच तेवढी बनवणार आहे आणि भाकरी आणि भात मी आतमध्येच केलाय, करते. चला झालाय वाटतं आपली भाजी, शिजले वाटतं. भाकरी पण झाल्यात, भात पण झालाय. चला मग आता बघूयात भाजी कशी आहे. शिजले वाटतं, शिजले वाटतं. चला तर मग आता फोडणीची तयारी करूया. पातेलं गरम झालंय आपलं. सर्वात आपण पहिला तेल टाकणार आहोत. चार चम्मच तेल आहे. थोडस ज्वारीचं पीठ टाकणार आहे. सुकं खोबरं टाकलंय थोडं, चांगलं लाल होऊ द्यायचं सर्व. खूप छान वास येतोय. लाल झालाय मसाला चांगला, खोबरं पण लाल झाले. तर यात आपण लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि थोडासा काळा मसाला टाकलाय आपण. सगळं मिक्स करून घ्यायचं. फोडणी टाकली मी. मोबाईल जास्त गरम झाल्यामुळे त्याची लाईट ऑफ झाली होती म्हणून काय दाखवता आलं नाही. ही पहा आपली भाजी रेडी आहे. खूप सुंदर झाली होती भाजी आणि चुलीवर बनवल्यामुळे खूप चव पण लागते भाजी. भाजी झाली तयार.
हम रिंकी, प्रधान जी की बेटी।
ताई आल्या आता, कुणाल जेवायचंय. आमच्या मिस्टरांची वाट बघत बसलोय, लगेच जेवायला सुरुवात करायचं. या तर मग जेवायला.
कशी वाटली माझी रेसिपी, आवडली का? नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.